नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर मी जो दिवाळीच्या टायमाला जो व्हिडिओ टाकला होता ना, ही आमची गौरी. तर हे बघा, असे मी सांगितलेलं ना तुम्हाला की हिच्या पायामध्ये जीव नाही आहे, पांगळीच आहे. तर हे बघा, 2 दिवसानंतर ही पूर्णपणे चांगली झाली जन्मल्यानंतर. हिला म्हणजे कसं तरी आम्ही अब्दून करून दूध पाजून हिला चांगली केली. आणि तर ही चांगली झाली आहे, बरोबर आहे, चालते, सगळं व्यवस्थित आहे. पण काय झाले माहिती आहे का, हे जे आहे ना, जे पाठीवर जे आहे ना, इकडच्या साईडला ह्या बघा, इथं मी जो हात ठेवला ना, इथं पूर्णपणे बाक आहे, म्हणजे टंबू आलाय. म्हणजे पाठीचा कनाटा जो आहे ना तिचा, तो वाकडाच आहे, जन्मापासूनच वाकडा आहे. तर हे बघा असं आहे, इथं आहे ना, हो का, हे असं आहे. तर काय करायचं, जन्मताच काही काही अपंगत्व असतात, तर त्यामुळे हिला पण तसंच आहे. पण असू दे, काय हरकत नाही. अशी पण ही खूप शहाणी आहे पण बरं का, गावते लगी सोडल्यानंतर खूप गुणे. अशी आहे आमची ही गौरी.